आपण सर्वजण भक्त आहोत, श्रद्धाळू आहोत. प्रत्येकजण देवाची भक्ती वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो. भक्ती मार्गामध्ये देवीला नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. वेगवेगळ्या देवताला वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात व दैवत अदृश्य रूपाने नैवेद्य ग्रहण करतात. आषाढ महिन्यात गावातील देवींना नैवेद्य दाखवण्याला खूप महत्त्व आहे. या महिन्यात देवीची पूजा केल्याने सुखसमृद्धी येते अशी मान्यता आहे. या महिन्यात देवीचा नैवेद्य आणि पूजा करणे ही एक धार्मिक सांस्कृतिक परंपरा आहे, जी पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. या महिन्यात मरीआई देवीची विशेष पूजा केली जाते, आरती केली जाते, नैवेद्य दाखवला जातो. तर आषाढ महिन्यात देवीचे पूजन, नैवेद्य ही केवळ श्रद्धा नसून आपल्या संस्कृतीशी, निसर्गाशी आणि अन्नधान्याच्या सुरळीत उत्पादनाशी जोडलेली परंपरा आहे. तर आज आपण आषाढ महिन्यातील नैवेद्य बघणार आहोत. कोणते कोणते पदार्थ लागतात हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. विशेष करून दही भाताचा नैवेद्य हा नेला जातो. भात हे सात्विकतेचे, मांगल्याचे प्रतीक असते. लग्नांमध्ये सुद्धा अक्षतांना मांगल्याचे स्थान आहे. दह्यामध्ये अधिक शक्ती व औषधी गुणधर्म असतात. मंदिर परिसरामध्ये दही भाताचा नैवेद्य दाखवल्याने देवी देवता शांत व खुश होतात, तसेच पाशवी शक्तीही शांत होतात आणि म्हणून दही भाताचा नैवेद्य हा आवर्जून न्यावा. आज मी तुम्हाला नैवेद्याचे कोणते कोणते पदार्थ करायचे हे अगदी संपूर्ण दाखवलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा देवीच्या नैवेद्याची संपूर्ण माहिती मिळेल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर देवीच्या नैवेद्यासाठी पुरणपोळी लागते, म्हणून आपण सर्वात आधी हरभऱ्याची डाळ घेणार आहोत. एक वाटी हरभऱ्याची डाळ मी इथे घेतलेली आहे. ही डाळ आपण कुकरला शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हरभऱ्याची डाळ अशी असते आणि बारीक हरभऱ्याची डाळ घ्यायची, थोडीशी जाडसरही असते ती नाही घ्यायची. या बारीक डाळीचीच पुरणपोळी अगदी चविष्ट लागते. आता ही डाळ मी कुकरमध्ये टाकून घेते आणि आपण ही स्वच्छ धुवून घेणार आहोत. दुकानांमध्ये डाळीला पावडर लावलेली असते, त्याचबरोबर डाळींना स्टार्चही खूप असते, त्यामुळे आपण 2 ते 3 वेळा पाणी टाकून डाळ अगदी चोळून चोळून धुवायची, म्हणजे स्टार्च पूर्ण निघून जाते. स्टार्च म्हणजे डाळ शिजवताना वर फेस येतो बघा, तर तो काढायचा असतो आपल्याला. आपण जेव्हा पातेल्यात डाळ शिजवतो ना तेव्हा तो फेस आपल्याला पातेल्याच्या वरून काढता येतो, पण कुकरमध्ये आपण झाकण लावल्यावर तो फेस काढता येत नाही. म्हणून आपण डाळ अगदी स्वच्छ धुवायची, त्याचं स्टार्च पूर्णपणे काढून टाकायचं आणि आता आपण पाणी टाकून ही डाळ शिजत ठेवणार आहोत. एक वाटी डाळ मी घेतलेली आहे, त्यासाठी 3 वाटी पाणी याच्यामध्ये टाकते आहे. आपल्याला आमटी सुद्धा करायची आहे म्हणून मी 3 वाटी पाणी याच्यामध्ये टाकते आहे, कारण पाणी जास्त टाकल्याने आपल्याला येळवणी सुद्धा मिळेल. येळवणी म्हणजे डाळ शिजवलेलं पाणी, त्याची आपण आमटी करणार आहोत, ती अगदी चविष्ट होते. आता 1 चमचाभर तेल मी टाकलेलं आहे. तेल टाकल्याने डाळीला फेस जास्त येत नाही, त्याचबरोबर ती लवकरही शिजते आणि मऊ शिजते. कुकरला झाकण लावलेलं आहे. आता डाळ आपण शिजत ठेवूया आणि इकडे पीठ मळायला घेऊया. मी फक्त गव्हाचंच पीठ घेणार आहे, याच्यामध्ये मैदा वगैरे टाकणार नाही. बरेच जण आहे ना पुरणपोळी फुटू नये म्हणून मैदा टाकतात त्याच्यामध्ये, पण मी नाही टाकत. गव्हाचं पीठ आपण अगदी छान मळून घेतलं ना की पुरणपोळी अजिबात फुटत नाही.
2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, चवीनुसार मीठ त्याच्यामध्ये टाकलं. आता 1 चमचाभर तेल टाकणार आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ मळून घेणार आहे. आधी आपण तेल पिठाला चांगलं चोळूया आणि नंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपण अगदी सैलसर मळून घ्यायचं आहे. पुरणपोळी करताना कणिक अजिबात घट्ट करायची नाही, ती सैलसरच करायची, कारण पुरण मऊसूत असते, त्यामुळे कणिक सुद्धा आपल्याला मऊसूत पाहिजे. दोन्हीचं टेक्स्चर एकसारखं असलं ना तर पुरणपोळी अजिबातच फुटत नाही. गव्हाचं पीठ मळतानाची ट्रिक सांगते तुम्हाला. गव्हाचं पीठ मळताना कधीही एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ आहे ना एकजीव करायचं, एकसारखं करायचं. ते घट्ट असलं तरीही चालेल. बघा मी कशी करते आहे. घट्टसर ही कणिक मी आधी मळून घेते आहे आणि एकसारखा उंडा तयार झाला की नंतर याच्यामध्ये पाणी टाकत ही अगदी मऊ सैलसर करायची आहे कणिक आपल्याला. बघा मी आधी थोडं थोडं पाणी टाकत पिठाचा गोळा तयार केलेला आहे. हा आधीच सैलसर वगैरे केलेला नाहीये, फक्त तो एकसारखा म्हणजे एकत्र केलेला आहे पिठाचा गोळा. आता मी याच्यामध्ये पाणी टाकत टाकत मऊ करणार आहे अगदी. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही कणिक मऊ करायची आहे. म्हणजे पोळ्या आहे ना अजिबात फुटत नाही, कणिक अगदी छान चिकट होते. कणिक जर चिकट मळली नाही ना तरच पुरणपोळ्या फुटतात, म्हणून आपण अशा पद्धतीने पीठ मळायचं आहे. तुम्ही बघू शकता पीठ मळून झालेलं आहे. मी अगदी सैलसर असं हे पीठ मळलेलं आहे. आपण खूप लवकर पीठ मळत आहोत, अजूनही ते नंतर सैलसर होतं, म्हणून अशा पद्धतीने पीठ मळून ठेवायचं आहे आपल्याला. पीठ मळून झालेलं आहे, अगदी छान मऊसूत असं मी पीठ मळलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सैलसर कणिक केलेली आहे. आता आपण हे झाकून ठेवूया आणि बाकीच्या स्वयंपाकाची तयारी करूया. आपण हरभऱ्याची डाळ शिजत ठेवली होती, त्याच्या मी 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. डाळ अगदी मऊ शिजून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता कुकर झालेला आहे. आता आपण ही डाळ बाजूला काढून घेऊया. कुकर थंड झाल्यानंतर आता कुकर उघडूया आणि बघूया डाळ शिजली आहे का ते. डाळ अगदी मऊ शिजून घ्यायची. तुम्हाला जर थोडी जरी कच्ची वाटली ना तर परत एकदा एक शिट्टी घ्या. तुम्ही बघू शकता इतकी डाळ आपल्याला मऊ शिजून घ्यायची आहे. बोटांनी दाबली की ती दबली गेली पाहिजे, इतकी मऊ पाहिजे. आता या डाळीतलं पाणी आपण काढून टाकायचं आहे. यासाठी मी आता पातेलं घेते आहे, त्याच्यावरती चाळण ठेवणार आहे आणि ही डाळ त्या चाळणीवरती टाकणार आहे. पुरणाची चाळण घेतलेली आहे मी, याच्यावरती डाळ टाकते आहे. म्हणजे डाळीचं जे पाणी आहे ना ते खाली पातेल्यामध्ये पडेल. ती येळवणी आहे त्याचीच आपल्याला आमटी करायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान येळवणी घट्टसर अशी निघालेली आहे. याची आमटी अगदी चविष्ट होते. तुम्हाला जर आमटी करायची नसेल ना तर तुम्ही हरभऱ्याच्या डाळीमध्ये कमी पाणी टाका, म्हणजे 1 वाटी डाळ असेल तर 2च वाटी पाणी टाका. मला आमटीसाठी येळवणी पाहिजे होती म्हणून मी पाणी जास्त टाकलेलं आहे 1 वाटीभर. आता ही डाळ मी काढून घेते आहे आमटीसाठी. आमटी करताना थोडीशी डाळही त्याच्यामध्ये टाकायची, अगदी छान लागते. आता आपण आमटीची तयारी करूया. यासाठी मी मसाला करते आहे.
तव्यावरती मी 1 चमचाभर तेल टाकलेलं आहे. या तेलामध्ये आपण सुकं खोबरं टाकणार आहोत. 1 वाटी सुकं खोबरं पातळसर चिरून घेतलेलं आहे, ते आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं हे लगेचच जळतं, त्याच्यामुळे आपण गॅसची फ्लेम कमी ठेवून अगदी छान खरपूस होईपर्यंत हे सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. ते जाळायचंही नाहीये आणि कच्चंही ठेवायचं नाहीये. खोबरं जाळलं ना की रस्स्याला अगदी अशी करपट चव लागते, त्याच्यामुळे खोबरं जाळायचं नाहीये जास्त आपल्याला. बदामी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं भाजून झालेलं आहे, ते काढून घेऊया आणि याच तेलामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. 2 लहान साईजचे कांदे मी उभे कट करून घेतलेले आहेत, ते आपण तेलामध्ये टाकूया आणि छान भाजून घेऊया. कांदा भाजताना मात्र वेळ लागतो, म्हणून गॅसची फ्लेम आधी हाय ठेवायची. कांदा चांगला भाजून घ्यायचा आणि कांदा भाजत आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि नंतर कांदा भाजायचा. कांदाही जाळायचा नाही आपल्याला, अगदी छान बदामी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर आपण खडा गरम मसाला याच्यामध्ये टाकणार आहे. 1 तमालपत्र, 2 ते 3 लवंगा, 4 काळी मिरी, छोटासा दालचिनीचा तुकडा, 1 हिरवी विलायची असा खडा गरम मसाला मी टाकलेला आहे याच्यामध्ये आणि तो थोडा वेळच भाजायचा आहे. गरम मसाला जास्त भाजायचा नाही आपल्याला. गॅस मी बंद केलेला आहे, तवा गरमच आहे आणि खडा गरम मसाला त्याच्यामध्ये टाकलेला आहे. तो आपण खालीवरती करून ताटामध्ये काढून घेऊया आणि हा मसाला थंड झाला की आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. कांदा आणि खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यामध्ये आपण अजूनही साहित्य टाकणार आहोत. खोबरं आणि कांद्याबरोबरच आपण याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीरही वाटून घेणार आहोत. 1 इंचभर आलं याच्यामध्ये टाकलं. आता 1 गड्डी लसूण सोललेला आहे, तोही टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर आपण टाकूया याच्यामध्ये आणि पाणी टाकून अगदी बारीक असं वाटण याचं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण तयार केलेलं आहे. आता मी गॅसवरती पातेलं ठेवून त्याच्यामध्ये 3 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण लसणाची फोडणी देणार आहोत. 4 ते 5 पाकळ्या लसूण ठेचून घेतला होता, तो तेलामध्ये टाकलेला आहे. आता मोहरी टाकूया, त्याचबरोबर जिरेही टाकूया आणि थोडासा कढीपत्ताही टाकणार आहे मी. ही फोडणी छान तडतडली की आपण मिक्सरमध्ये जो मसाला वाटून घेतला ना तो टाकूया याच्यामध्ये. आता मी तेलामध्ये कांदा खोबऱ्याचं थोडंसं कोरडं वाटण टाकलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला मी आधी मिक्सरमध्ये मसाला पाणी न टाकता वाटते आणि ते कोरडं वाटण चमचाभर काढते, ते आधी आमटीमध्ये फोडणीला टाकते आणि नंतर पाणी टाकून हा मसाला बारीक केला तो तेलामध्ये आता आपण टाकत आहोत. असं जाडसर खोबरं असतं ना, ते आमटी पिताना दाताखाली आलं की खूप छान लागतं. म्हणून मी मिक्सरमध्ये मसाला वाटताना चमचाभर वाटण बिना पाण्याचं कोरडं जाडसर काढून घेते, ते तेलामध्ये टाकते आणि नंतर पाणी टाकून बारीक केलेलं वाटण टाकते. आता हे वाटण आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण चांगलं परतलं ना की आमटीला चव खूप छान येते. 3 ते 4 मिनिटे हे वाटण परतल्यानंतर आपण पाणी टाकून हे थोडंसं शिजवून घेऊया.
कारण आमटी करताना ती आपण जास्त उकळणार नाही होत. नंतर भाजी वगैरे करताना आपण ती शिजवतो, त्यामुळे भरपूर वेळ भाजी उकळते आणि मसाला शिजला जातो. पण आमटी करताना तसं होत नाही, त्यामुळे आपण मसालाच अगदी छान शिजवून घ्यायचा. मिक्सरच्याच भांड्यामध्ये मसाला राहिलेला होता, त्यात पाणी टाकलं, मिक्सरचं भांडं धुवून तेच पाणी आपण याच्यामध्ये टाकलं, म्हणजे मिक्सरमध्ये जो मसाला राहिला आहे तोही वाया जात नाही. आता या पाण्यामध्ये आपण हा मसाला चांगला शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवून मसाला परतला ना तो खाली लागतो, करपतो, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. पाणी टाकायचं मसाला परतताना, म्हणजे मसाला खाली लागत नाही, तो जळत नाही, त्यामुळे आमटीची चव बिघडत नाही. पाणी टाकल्यानंतर 5 ते 6 मिनिटे मसाला शिजवला. आता यामध्ये मी चिमूटभर हळद टाकली आहे. घरगुती लाल तिखट मसाला टाकणार आहे याच्यामध्ये. मिरची पावडरही टाकूया थोडीशी. बेडगी मिरची पावडर टाकणार आहे, याने कलर खूप सुंदर येतो. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. 1 चमचाभर धने पावडर टाकली, आता जिरे पावडर सुद्धा टाकूया. आता हा मसाला आपण चांगला परतून घेऊया. कोरडे मसाले टाकल्यानंतरही आपल्याला 5 ते 6 मिनिटे हा मसाला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जेव्हा वाटेल ना की खाली लागतो आहे मसाला, तेव्हा तुम्ही थोडं पाणी याच्यामध्ये टाकू शकता. पाणी थोडं थोडं टाकत आपण मसाला चांगला शिजवून घ्यायचा आणि नंतर याच्यामध्ये येळवणी टाकायची, म्हणजे डाळीचं पाणी टाकायचं. मसाल्याला तेल सुटलेलं आहे, म्हणजे तो चांगला शिजला आहे, बघा तुम्ही. आणि अगदी सुंदर सुगंध येतो आहे, कलरही अगदी छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मसाला शिजल्यानंतर आता आपण याच्यामध्ये डाळीचं पाणी म्हणजे येळवणी टाकून घेऊया. तुम्हाला घट्ट पातळ जशी आमटी करायची असेल तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी सुद्धा ॲड करू शकता. मी आता हे डाळीचं पाणी याच्यामध्ये टाकते आहे आणि पातळसरच आमटी छान लागते. पुरणपोळी बरोबर खाताना पातळसर आमटीचा भुरका मारायला अगदी मस्त वाटतं, त्यामुळे आमटी ही थोडीशी पातळसरच करायची, खूप घट्ट करायची नाही. आता तुम्ही बघू शकता मी पाणी टाकलेलं आहे, डाळीचं पाणी म्हणजे येळवणी टाकली, त्याचबरोबर अर्धा ग्लास पाणी टाकलं. आता ही डाळ जी आपण बाजूला काढली होती ती सुद्धा याच्यामध्ये टाकलेली आहे. बघा आमटी अशी पातळसर करायची आहे. उकळल्यानंतर ती अजून घट्ट होते, शिवाय आपण याच्यामध्ये येळवणी सुद्धा टाकलेली आहे, डाळ सुद्धा टाकलेली आहे, त्यामुळे आमटी अजून थोडीशी घट्ट होणार आहे. आता मी चवीनुसार मीठ याच्यामध्ये टाकणार आहे आणि 8 ते 10 मिनिटे आपण गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवून ही आमटी उकळून घेणार आहोत, म्हणजे याला मस्त तर्री येईल. बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा मी टाकलेली आहे. आता आपण याला उकळी येऊ देऊया आणि 8 ते 10 मिनिटे उकळून घेऊया की आमटी तयार होऊन जाईल. 8 ते 10 मिनिटे गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवून आमटी उकळल्यामुळे तर्री बघा किती छान आलेली आहे. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. मस्त तर्रीदार झणझणीत आमटी तयार झालेली आहे. आमटी केल्यानंतर आता आपण भजी करून घेऊया. यासाठी मी एका भांड्यामध्ये 2 मोठ्या साईजचे कांदे बारीक कट करून टाकलेले आहेत. याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, मिरची पावडर टाकायची आहे. आता अर्धा चमचा मिरची पावडर टाकते, त्याचबरोबर जिरे पावडर सुद्धा अर्धा चमचा टाकणार आहे. थोडेसे जिरे टाकायचे आहेत.
आणि थोडासा ओवा सुद्धा आपण याच्यामध्ये टाकूया. आलं, लसूण आणि कोथिंबीर, हिरवी मिरची असं हिरवं वाटण मी तयार केलं होतं ते चमचाभर टाकलं आणि भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. आता याच्यामध्ये बेसन पीठ टाकूया. वाटीने मोजलं तर 2 वाटी भरून बेसन पीठ मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चिमूटभर सोडा सुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकून हे पीठ मळून घेणार आहे. 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. यासाठी मी आहे ना अर्धी वाटी पाणी टाकते आहे. पाणी एकदम टाकायचं नाही आपल्याला, कांद्याला सुद्धा पाणी सुटतं म्हणून आहे ना भजीचं पीठ आपण जेव्हा भिजवतो ना तेव्हा पाणी जपून टाकायचं, एकदम टाकायचं नाही. तुम्ही बघू शकता अर्धी वाटी पाणी टाकलं आहे मी आणि त्याच्यातच हे पीठ भिजवून झालेलं आहे. सर्व साहित्य चांगलं मिक्स करूया आणि भजीचं पीठ तयार झालेलं आहे. याच्या आपण भजी करून घेणार आहोत. आता बघा अगदी छान सैलसर असं पीठ मळून घेतलेलं आहे, घट्टही नाही आणि पातळही नाही. आता याची भजी आपण करूया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये भजी सोडूया. लहान लहान आकाराच्या भजी मी करणार आहे. आपण नैवेद्यासाठी भजी करत आहोत. प्रत्येक नैवेद्यावरती एक भजी ठेवायची आहे म्हणून ती लहान लहान आकाराची करायची आहे. भजी करताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, लो टू मीडियम गॅसची फ्लेम ठेवून भजी तळायची आहे. आणि भजी तेलामध्ये सोडतानाही आहे ना आधी तेल गरम करून घ्यायचं, गॅसची फ्लेम कमी करायची आणि मग भजी सोडायची. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी ठेवली, तेल खूप गरम झालं आणि भजी त्याच्यामध्ये सोडली की ती पटकन करपून जातात बाहेरून आणि आतून कच्चीच राहतात. म्हणून गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून अगदी खरपूस होईपर्यंत भजी तळून घ्यायची, म्हणजे ती कुरकुरीत होतात. तुम्ही बघू शकता भजी तळून झालेली आहेत. अगदी लहान लहान साईजच्या भजी केल्या होत्या पण त्या बघा किती मस्त फुलल्या आहेत. भजी तळून तयार आहेत. नैवेद्यासाठी भजी लागतात. भजीनंतर मी कुरडई पापडही तळलेली आहे. तो व्हिडिओ शेअर केलेला नाहीये तुमच्याबरोबर कारण खूप मोठा होईल व्हिडिओ. आता मी कुकर लावून घेते आहे. वरण भाताचा कुकर आपल्याला लावायचा आहे. यासाठी मी एका डब्यामध्ये तांदूळ घेते आहे 2 कप आणि दुसऱ्या डब्यामध्ये 1 कप तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आता त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे जेवढं लागेल तेवढं आणि हे डबे मी आता कुकरमध्ये ठेवते आहे. खाली तुरीच्या डाळीचा डब्बा ठेवलेला आहे, वरती आपण तांदूळ ठेवूया. याच्यामध्ये मीठही टाकलेलं आहे. आता या डब्यावरती झाकण ठेवूया आणि कुकरचं झाकण लावूया. कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे डाळ भात अगदी छान मऊ शिजतो. वरण भाताचा कुकर लावल्यानंतर मेथीची भाजी आपण करत आहोत. यासाठी गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये 1 चमचाभर तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर बारीक चिरलेला लसूण टाकला. लसूण चांगला परतल्यानंतर हिरवी मिरची टाकलेली आहे आणि आता मेथी टाकूया आपण. मेथीची भाजी मी ही चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता तेलामध्ये चांगली परतून घेऊया.
देवीचे नैवेद्य करताना मेथीची भाजी करायलाच हवी. मेथीच्या भाजीला एक विशेष महत्त्व आहे. मेथीची भाजी चांगली परतल्यानंतर आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि भाजीला जे पाणी सुटतं ना त्याच्यामध्येच ही मेथीची भाजी आपल्याला शिजवायची आहे. वेगळं पाणी टाकायची गरज नाहीये. तुम्ही बघू शकता मेथी परततानाच याला पाणी सुटलेलं आहे. आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि मेथी शिजवून घेते. आता आपण पुरण करायला घेणार आहोत. याच्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये आपण शिजवलेली हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. या डाळीमध्ये आता गूळ मिक्स करायचा आहे. तुम्हाला पुरणपोळ्या किती गोड हव्यात त्या प्रमाणात तुम्ही याच्यामध्ये गूळ टाकून घ्या. मी जेवढी डाळ घेतलेली आहे ना त्याच वाटीने मोजून गूळ घेतलेला आहे. 1.5 वाटी गूळ मी इथे घेतलेला आहे. आमच्या इकडे ना गोड पुरणपोळ्या खूप आवडतात, त्याच्यामुळे गुळाचं प्रमाण मी थोडं जास्त घेतलेलं आहे. आता हे पुरण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. डाळ आणि गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा, याला चांगलं गरम करायचं, पुरण चांगलं शिजवून घ्यायचं, म्हणजे पोळ्या आहे ना फुटत नाहीत अजिबात. पुरण कच्चं राहिलं की पोळ्या फुटतात लाटताना, त्याच्यामुळे पुरण आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. गूळ गरम झाल्यानंतर त्याला बरंचसं पाणी सुटतं, तुम्ही बघू शकता. पुरण हे परतताना पातळ होतं, पण काळजी करायची नाही, हे पाणी आटून जातं. याच पाण्यामुळे पुरण अगदी चांगलं शिजतं. तुम्ही बघू शकता गुळाचं पाणी हे आटलेलं आहे आणि पुरण आता घट्ट व्हायला लागलेलं आहे. ते आपण अजून थोडा वेळ परतून घेऊया. पुरण अगदी परफेक्ट शिजवून घ्यायचं तरच पुरणपोळी ही अगदी परफेक्ट होते. तुम्ही बघू शकता पुरणाचा गोळा तयार होतो आहे, कढईला पुरण सोडतं आहे, याचा अर्थ पुरण हे शिजलेलं आहे. आणि चमचा सुद्धा उभा ठेवायचा, तो पडला नाही, याचा अर्थ पुरण अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. आता हे पुरण मी बारीक करून घेणार आहे. याच्यासाठी पुरणाची चाळण घेतलेली आहे, त्याच्यावरती आपण पुरण टाकूया आणि फुलपात्र घेतलेलं आहे मी. फुलपात्राच्या साहाय्याने आपण पुरण दाबायचं आहे चाळणीमध्ये, म्हणजे ते बारीक झालेलं पुरण खाली पडणार आहे. खाली मी भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता पुरण पडतं आहे. आणि पुरण हे गरम गरम असतानाच बारीक करायचं, ते अगदी पटकन बारीक होतं. थंड झालं ना की वेळ लागतो थोडासा, त्याच्यामुळे गरम असतानाच पुरण मी बारीक करून घेते आहे. आणि तुम्ही बघू शकता ते किती पटपट बारीक होत आहे. आणि तुम्ही बघू शकता पुरण किती छान बारीक झालेलं आहे, अगदी मऊसूत झालेलं आहे. असंच पुरण आपल्याला करायचं आहे, ते कोरडंही नकोय आणि खूप ओलसरही नकोय. पुरण अगदी परफेक्ट झालं ना तर पुरणपोळी सुद्धा अगदी छान होते. बघा अगदी छान गोळा तयार झालेला आहे, पुरण अगदी छान मऊसूत झालेलं आहे. अशाच पद्धतीनं सर्व पुरण बारीक करून घ्यायचं आहे. सगळं पुरण मी या पुरणाच्या चाळणीतनं बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
पुरण तयार झालेलं आहे. पीठ आपण आधी मळून घेतलं होतं, तेही छान भिजलं असेल. आता आपण याचे नैवेद्य बनवायला घेऊया. बघा पीठ अगदी छान भिजलेलं आहे. आता याच्यामध्ये मी चमचाभर तेल टाकते. तेल टाकून आपण हे पीठ एकदा मळून घेऊया. एक चमचाभरच तेल टाकलेलं आहे. या तेलामध्ये ही कणिक चांगली घोळून घेते आणि नंतर याचे आपण नैवेद्य करायचे आहेत. पुरणपोळ्या लाटायच्या आधी कणकेला असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पुरणपोळी लाटताना पिठाचा जो गोळा आहे ना तो पोळपाटाला चिकटत नाही आणि पुरणपोळी फुटत नाही. म्हणून मी पुरणपोळ्या करायच्या आधी थोडंसं तेल लावून घेते कणकेला. आता कोरडं पीठ घेऊया आणि नैवेद्य लाटायला घेऊया. छोट्या छोट्या आकाराच्या पुरणपोळ्या आपल्याला करायच्या आहेत, यामुळे मी छोटासा उंडा घेणार आहे. आता हा उंडा आपण कोरड्या पिठामध्ये घोळून घेऊया आणि हाताने त्याची वाटी तयार करायची आहे आणि त्या वाटीमध्ये आपण पुरण भरायचं आहे. बघा कणकेची वाटी तयार झालेली आहे. आता थोडंसं पुरण याच्यामध्ये भरते आणि पिठाचं तोंड अगदी बंद करायचं आहे छानपैकी. बघा उंडा अगदी व्यवस्थित तयार केलेला आहे. आता अशाच प्रकारे आपण बाकीचेही उंडे करून घेऊया. बघा दुसरा उंडा सुद्धा मी दाखवते आहे तुम्हाला. कणकेची वाटी तयार केली आणि त्याच्यामध्ये पुरण भरलं आणि त्याचं तोंड अगदी व्यवस्थित बंद केलं की उंडा तयार. अगदी सोपी आहे पुरणपोळी करायला, अजिबात अवघड नाहीये. आणि एका देवीसाठी 5 नैवेद्य करायचे आहेत आपल्याला, त्यामुळे पुरणपोळ्या या लहान आकाराच्याच करायच्या आहेत, खूप मोठ्या मोठ्या करायच्या नाहीयेत. लहान लहान साईजच्या पुरणपोळ्या करायच्या. तुम्ही जितक्या देवींना जात असाल तिथे आपण 5-5 नैवेद्य घ्यायचे. मी 2 देवींचे 5-5 असे 10 नैवेद्य करणार आहेत. त्याचबरोबर अजून एका ठिकाणी 2 नैवेद्य करते आहे आणि घरच्या देवाला 1 नैवेद्य, असं 13 नैवेद्य मी करणार आहे. आता काही काही ठिकाणी 5 नैवेद्य ठेवून देत नाहीत, 1 किंवा 2च ठेवा असं म्हणतात. तुम्ही बघू शकता अगदी पातळसर अशी लहान साईजची पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे. ती मी भाजायला ठेवते आणि तवा मोठा आहे त्यामुळे मी एकाच वेळी 3-3 पुरणपोळ्या भाजणार आहे. तव्याला मी आधी तेल लावून घेते आहे, म्हणजे पुरणपोळी तव्यावर टाकली की ती खाली चिकटून बसणार नाही, लगेचच निघेल. म्हणून मी तव्यावरती तेल टाकलं, ते चांगलं पसरवलं आणि पुरणपोळी त्याच्यावरती टाकलेली आहे. आता दुसरी पुरणपोळीही आपण लाटून घेऊया. पुरणपोळी लाटताना अजिबात दाब द्यायचा नाही, हलक्या हलक्या हाताने पुरणपोळी लाटायची, म्हणजे ती अजिबात फुटत नाही आणि पुरणसुद्धा अगदी एकसारखं पसरतं पोळीमध्ये.
दुसरी सुद्धा पुरणपोळी लाटून झालेली आहे, तीही आपण तव्यावरती टाकूया. आणि छोट्या छोट्या पुरणपोळ्या आहेत म्हणून मी एकाच वेळी 3 पुरणपोळ्या भाजणार आहे. आता तिसरी सुद्धा पुरणपोळी लाटूया आणि तव्यावरती भाजून घेऊया. तिसरी सुद्धा पुरणपोळी अगदी छान पातळ अशी लाटून झालेली आहे आणि पुरण अजिबात बाहेर आलेलं नाहीये. तुम्ही बघू शकता तीनही पुरणपोळ्या अगदी पातळ लाटल्या आहेत आणि पुरण बाहेर आलेलं नाहीये. कणिक अगदी छान मळलेली आहे आपण आणि पुरण सुद्धा अगदी छान मऊसूद झालेलं आहे. कणकेचं आणि पुरणाचं टेक्स्चर अगदी सारखं आहे म्हणून पुरणपोळी अजिबात फुटलेली नाहीये. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण या पुरणपोळ्या चांगल्या भाजून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता अगदी छान टम्म फुगतायत पुरणपोळ्या. दोन्ही साईडला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. पुरणपोळ्या चांगल्या भाजून झाल्या की आपण त्या काढून घेऊया. आणि हे छोटे छोटे नैवेद्य तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. लहान आकाराच्या पुरणपोळ्या आपण केलेल्या आहेत. त्या नैवेद्यासाठी आता आपण ताटामध्ये ठेवतो आहोत. एक मोठ्या साईजचं ताट मी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 13च्या 13 नैवेद्य आपण ठेवणार आहोत आणि ते भरणार आहोत. एकाच मोठ्या ताटामध्ये सर्व नैवेद्य ठेवायचे आणि ते भरायचे, म्हणजे अगदी एकसारखे भरले जातात. कोणता पदार्थ याच्यामध्ये राहिलाय त्याच्यामध्ये राहिलाय असं होत नाही. त्यामुळे आपण एका ताटामध्ये सगळे नैवेद्य घ्यायचे आणि नंतर त्याच्यावरती आपल्याला जे पदार्थ ठेवायचे आहेत ते ठेवायचे. आता या नैवेद्यामध्ये आपण आधी जे सर्व पदार्थ बनवलेले आहेत ना ते सर्व थोडे थोडे ठेवणार आहोत. देवीचा नैवेद्य करताना पुरणपोळ्या या कराव्या लागतात. तर पुरणपोळ्या आता आपल्या तयार झालेल्या आहेत. अगदी लहान लहान आकाराच्या पुरणपोळ्या आपण केलेल्या आहेत. असे लहान लहान साईजचेच नैवेद्य आपल्याला करायचे. खूप मोठी पुरणपोळी करायची नाही, अशा छोट्या छोट्याच पुरणपोळ्या नैवेद्यासाठी करायच्या. आणि तुम्ही सुरुवातीपासून व्हिडिओ बघितलाच असेल तर आपण कोणते कोणते पदार्थ केले आहेत हे तुम्ही बघितलं आहे व्हिडिओमध्ये. तर ते सर्व पदार्थ आपण या नैवेद्यावरती ठेवायचे आहेत. ते किती प्रमाणात ठेवायचे, कसे ठेवायचे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. या पुरणपोळ्या तर आता आपण ताटावरती सगळ्या ठेवून घेणार आहोत आणि यानंतर याच्यावरती सर्व पदार्थ वाढून घेणार आहोत. 13 नैवेद्य मी केलेले आहेत. आता या नैवेद्यावरती सर्वात आधी आपण भात ठेवायचा आहे. अगदी थोडा थोडा भात आपण प्रत्येक नैवेद्यावरती ठेवणार आहोत. सर्व नैवेद्यांवर भात ठेवून झाल्यानंतर आपण याच्यावरती वरण टाकायचं आहे. तुरीची डाळ सुद्धा मी शिजवून घेतलेली आहे. ते तुरीची डाळ आपण याच्यावरती टाकायची आहे. फिक्कच ठेवलेलं आहे वरण, त्याला फोडणी वगैरे द्यायची नाहीये. फक्त शिजवलेली तुरीची डाळ आता आपण भातावरती टाकतो आहोत.
वरणानंतर आता मी आमटी भातावरती वाढवून घेणार आहे. अगदी थोडी थोडी आमटी टाकते आहे मी, तुम्ही बघू शकता. खालचा जो पुरणपोळीचा नैवेद्य आहे ना तो जास्त ओला करायचा नाही, नाहीतर नैवेद्य उचलता येत नाही, म्हणून अगदी थोडंसंच वरण टाकलेलं आहे आणि थोडीशीच आमटी मी याच्यामध्ये टाकते आहे. आता पापड ठेवते आहे मी. तांदळाचा पापड, कुरडई हे सुद्धा ठेवायचं आहे आपल्याला. दोन प्रकारचे पापड मी तळले होते. तांदळाचा पापड आधी ठेवला, त्यानंतर उडदाचा पापडही ठेवायचा आहे आणि कुरडई सुद्धा ठेवायची आहे नैवेद्यावरती. सर्व नैवेद्यावरती पापड ठेवल्यानंतर आपण भजी सुद्धा वाढायची आहे आणि भजी वाढल्यानंतर आपण मेथीची भाजी ठेवणार आहोत. मेथीच्या भाजीला देवीच्या नैवेद्यामध्ये विशेष महत्त्व आहे. भाजी ही देवीला खूप आवडते, त्याच्यामुळे मेथीची भाजी ही देवीच्या नैवेद्यामध्ये करायलाच हवी. आता मी भजी ठेवते आहे नैवेद्यामध्ये. आपण लहान लहान आकाराच्या भजी केल्या होत्या, फार मोठ्या केल्या नव्हत्या, तुम्ही बघू शकता. या लहान लहान आकाराच्या भजी मी आता नैवेद्यावरती ठेवलेल्या आहेत. आता मेथीची भाजी ठेवते आणि मेथीची भाजी ठेवल्यानंतर आपण तूप सोडायचं आहे नैवेद्यामध्ये. तुमच्याकडे तूप नसेल तर दूध टाकलं तरी चालेल. अशा पद्धतीने नैवेद्याची परिपूर्ण थाळी आपण तयार केली आणि ती भरलेली सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने नैवेद्य आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर दही भाताचा सुद्धा नैवेद्य आपण तयार करणार आहोत. अशा पद्धतीने आषाढ महिन्यामध्ये देवीला नैवेद्य दाखवला जातो, यामुळे घरात सुखसमृद्धी येते. तुमच्याही घरात भरपूर सुखसमृद्धी येण्यासाठी तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने देवीचा नैवेद्य नक्की करा. आणि कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला बिलकुल विसरायचं नाहीये, शेअरही करायचा आहे. जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा देवीच्या नैवेद्याचं अगदी संपूर्ण असं ताट कसं तयार करायचं हे कळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. आता आपण दही भाताचा नैवेद्य कसा करायचा आहे ते बघणार आहोत सर्वात शेवटी. तुम्ही सुद्धा दही भाताचा नैवेद्य हा आवर्जून करा. पुरणपोळीचा नैवेद्य तयार झालेला आहे. आता आपण दही भाताचा नैवेद्य कसा करायचा ते बघूया. शिजवलेला पांढरा भात मी एका वाटीमध्ये घेते आहे. 3 चमचे भात घेणार आहे मी. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे दही टाकूया. आता या भातामध्ये आपण हे दही चांगलं कालवून घ्यायचं आहे. बाकी काहीही साहित्य याच्यामध्ये टाकायचं नाहीये, फक्त दही आणि भात याचाच नैवेद्य आपल्याला तयार करायचा आहे. आता दही मी भातामध्ये चांगलं मिक्स करून घेणार आहे. दही भात मिक्स केल्यानंतर 3 गोळे करणार आहे मी याचे. 3 ठिकाणी नैवेद्य दाखवणार आहे मी दही भाताचा. याच्यासाठी याचे 3 भाग करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला नैवेद्य ठेवताना सोपं पडतं.
पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य आपण तयार केला, ताट भरलेलं आहे. त्याचबरोबर दही भाताचा सुद्धा नैवेद्य तयार आहे. आता मी मंदिरामध्ये जाणार आहे आणि देवीला नैवेद्य दाखवणार आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं नैवेद्य नक्की बनवा. आणि आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. अशाच पद्धतीनं छान छान रेसिपीज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि पारंपरिक रेसिपीज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.